दादा, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाची शहापूर तालुक्यात काय भूमिका असेल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या जोशपूर्ण आवेशाने आम्ही लढणार आहोत आणि या 15 जिल्हा परिषद गट आणि 30 पंचायत समिती गणामध्ये जास्तीत जास्त संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे म्हणजेच मशालीचे उमेदवार हे निवडून येतील असा विश्वास मला वाटतोय.
महाविकास आघाडी होणार आहे?
हो, महाविकास आघाडीच्या चर्चा चालू आहेत. प्रथम फेरी आमची महाविकास आघाडीची झालेली आहे आणि त्यात काही जागांवर थोडेसे मतभेद आहेत, परंतु ते वरिष्ठ पातळीवर सोडवण्यात येतील.
किती जागांचा महाविकास आघाडीचा इतर पक्षांचा?
साधारण मागच्या काळामध्ये मागच्या जिल्हा परिषदमध्ये 14 जिल्हा परिषद गटांपैकी 5 जिल्हा परिषद गट हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते आणि 9 जिल्हा परिषद गट हे शिवसेनेचे होते. त्यामुळे ज्या ज्या गटांमध्ये ज्यांनी जागा जिंकलेल्या आहेत तसं वाटप त्यामध्ये होईल आणि ह्यावेळेस 15वा गट म्हणून खातिवली गट हा उदयास आलेला आहे, त्याच्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दावा आहे. कारण मागील काही काळापूर्वी आम्ही तिथे एक मोठा पक्षप्रवेश घेतला, त्यामुळे त्या जिल्हा परिषद गटावरही शिवसेनेचा दावा आहे. म्हणजे साधारण 10-5 किंवा 6-9 या पद्धतीने वाटप अपेक्षित आहे.
आता सध्या भाजपामध्ये किंवा इतर पक्षांच्यामध्ये शिंदे गट किंवा भाजपामध्ये काही लोकांनी प्रवेश केला आहे, या संदर्भात काय सांगाल तुम्ही? शिवसेना उद्धव ठाकरे गटातही तसंच प्रवेशांचा सिलसिला चालू राहणार आहे का?
निवडणुकीच्या काळामध्ये असे प्रवेश हे नेहमीच पक्षांमध्ये चालू असतात, परंतु शिवसेनेत प्रवेश करणारा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणारा जो कार्यकर्ता आहे तो उद्धव साहेबांच्या निष्ठेवर काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्याला उद्धव साहेबांच्याबद्दल प्रेम आणि आपुलकी आजही त्याच्या मनात आहे. शिवसेनेवर भाजप किंवा मिंदे गटाने केलेली गद्दारी आणि जो केलेला अन्याय आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तो कार्यकर्ता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात येतात. बाकी इतर पक्षांमध्ये जात असतील ते तर तुम्हाला सर्वांना सर्वश्रुत आहेत. निवडणुकीच्या काळात काही मलिदा मिळेल का अशा आशयाने काही मंडळी तिकडे जात असते.
तर किती जागा अंदाजे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी घेईल असा अंदाज आहे?
खरं तर मी एका पक्षाचा तालुका प्रमुख असल्याने मी तर सांगेल सगळ्याच जागा आमच्या निवडून येतील, कारण माझे कार्यकर्ते आमची महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतले कार्यकर्ते हे भक्कमपणे काम करतील आणि मला वाटतं या तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व काही एक दोन जागा वगळल्या तरी सर्व बहुतेक जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी, मनसे आमची मिळून जी महाविकास आघाडी हे जिंकतील अशी आशा आहे.
दादा, तुम्हीही जिल्हा परिषद मागे लढवलेली आहे, आता तुम्ही इच्छुक आहात का जिल्हा परिषद लढवण्यासाठी? काय
असेल?
सध्या मी जरी लढवली असली तरी 2011ला मी जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून गेलो. त्यानंतर माझा जिल्हा परिषद गट आरक्षित झाल्यानंतर आम्ही त्या गटावरनं तुळशी गिरा या आमच्या शिवसेनेच्या उमेदवार निवडून दिलेल्या. त्यानंतरच्या आताच्या कार्यकाळामध्ये पुन्हा तिथं आरक्षण झाल्यामुळे माझी निवडणुकीची शक्यता कमी आहे, परंतु तालुक्यातील एका गटावर माझी चाचपणी चालू आहे आणि जर त्यात मी चाचपणीमध्ये जर यशस्वी झालो तर नक्कीच ही जिल्हा परिषद मी लढवेल.
धन्यवाद.